आताच्या क्षणाची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्रीला महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाची अतिवृष्टी आपल्याला आज रात्री मध्यरात्रीला झालेली पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, संपूर्ण विदर्भामध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम तसेच बुलढाणा, नागपूरच्या परिसरामध्ये आज रात्री मध्यरात्रीला मोठा मुसळधार पाऊस होईल. त्यासोबतच राज्यातील इतर ठिकाणी पाहिले असता मराठवाड्यात देखील काही भागांमध्ये आज रात्री पावसाला सुरुवात होईल. यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत मोठा पाऊस होईल. तसेच मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या भागात देखील पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळेल. मित्रांनो, अहमदनगर तसेच छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात रात्रीदरम्यान ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. कोकणात पाहिले असता कोकणातील पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये रात्रीदरम्यान ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसाची उघाड असेल, मात्र ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. नाशिकच्या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात झालेला पाहायला मिळेल. मात्र मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये रात्रीदरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असेल. मोठा पाऊस या भागात कुठेही पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.